नेमकं काय साध्य होणार आहे?
आज या स्टेजवर जमलेली जी जी मंडळी आहेत आणि तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात, सगळे क्रांतिकारक आहेत.
कारण मागचंही मोठं आंदोलन झालं, सरकारने दुर्लक्षच केलं. अनेकदा आपण याच्यावरती बातम्या केल्या, तुमच्या समाजाचं म्हणणं तुमच्या माध्यमातून मांडलं गेलं.
इथं चंपू टीम मधला एकही सदस्य तुम्हाला दिसत नाही.
आता पुढे नेमकं काय?
आणि म्हणून
मी सतीश कावडे, संस्थापक अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन, महाराष्ट्र राज्य.
कुणाला मंत्री व्हायचे, कुणाला आमदार व्हायचे, कुणाला चपला उचलणारे व्हायचे, अजून कुणाला काय ते वाढप्याचं काम करायचे, समाजाच्या नावावर ज्यांना दलाली करायची आणि आपल्या मायची फाड खायची, त्या फाडगाव लोकांची या समाजाला गरज नाही.
आपण म्हणता की आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगावर अनेक आंदोलनं झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि आझाद मैदानावर देखील अविरतपणे गेल्या दोन तीन वर्षापासून मातंग समाज आणि इतर वं तत्सम वंचित जाती समाजाकडून आरक्षणाच्या वर्गी वर्गीकरणासाठी अविरतपणे आंदोलनं करून हा प्रश्न अतिशय ज्वलंत, संवेदनशील आणि वंचित जात समूहाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याचं महाराष्ट्र सरकारच्या लक्षात आणून देण्याचं काम करत आहे.
आज हे सिद्ध झालं एल्गार आंदोलनाच्या नंतर. आणि म्हणून मला डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं बीपी लो झाले. तिथं चांदणींनी मला दवाखान्यात नाही घेऊन गेले, त्यांचं सकाळी चालू होतं आंदोलन आणि जास्त बोललो तर तुमचा कार्यक्रम होईल.
मी आपल्याला या आज पार पडलेल्या महा एल्गार आंदोलनाच्या प्रसंगी आझाद मैदानातून सांगतो की अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरण करण्याचे अधिकार हे त्या त्या राज्याला असल्याचा निर्वाळा देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे.
त्यामुळं माझा कार्यक्रम, मला आंदोलन, मला आरक्षण मिळाल्याशिवाय काय मी मरणार नाही एवढं तुम्हाला ठाऊक आहे. फक्त जाता जाता एकच सांगेल, मायबाप सरकार, इथं माझ्या तर माया बहिणी आहेत, पण मायांनो मला माफ करा, माझ्या तोंडातून काही अपशब्द जाणार नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे, पण सरकारला चेतावणी मात्र देईल,
आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगाने अतिशय सकारात्मक आहेत, अनुकूल आहेत. आणि भाजप राज्य असलेल्या फक्त हरियाणामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचा निर्णय झालेला आहे, विधेयक पारित झालेलं आहे, अंमलबजावणी सुरू झालेली आहे.
जर आजच्या एल्गार आंदोलनाची, मागची अनेक आंदोलनं झाले असतील त्याच्याशी मी त्याच्यावर बोलणार नाही, पण आजच्या एल्गार आंदोलनाची जर दखल सरकारने गांभीर्यपूर्वक घेतली नाही
परंतु मोठ्या प्रमाणावर भाजपत्तर राज्य असलेले, उदाहरणार्थ तेलंगणा असेल, आंध्र असेल, कर्नाटक असेल, या राज्यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या ऐतिहासिक सामाजिक न्यायाच्या निर्णयानुसार अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करून ए बी सी डी अशा प्रकारचं वर्गीकरण करून संविधानिक आरक्षणाची तरतूद प्रत्यक्ष प्रचलित आरक्षण वाटप पद्धतीनुसार ज्या लोकांना लाभ मिळत नव्हता अशा लोकांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी वर्गीकरण अतिशय गरजेचं असल्याचं काम होत आहे.
तर पंधरा दिवसात संपूर्ण महाराष्ट्रभर याचं चित्र या सरकारला बघायला मिळाल्याशिवाय राहणार. आणि दुसरं असं, तुमच्या आशेवर तुम्ही आमची फसवणूकच केली की एक ऑगस्टला झाला निर्णय, आता सरांनी सांगितलं कर्नाटकमध्ये झालं, तेलंगणात झालं, आंध्रात झालं, सगळीकडे झालं, पण महाराष्ट्रात काय अडचण?
म्हणून महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की <clears throat> महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार आहे, मोदी साहेबांच्या पक्षाचं सरकार आहे, महाराष्ट्राचे पुरोगामी राज्य आहे.
आता ती अडचण होती ती ती टेम्पोवाल्यांच्यामुळे. पण आजच्या आंदोलनाच्या नंतर जर या बाबतीत गांभीर्यानं सरकारने घेतलं नाही तर सरकारला याची किंमत नक्की मोजावी लागणार.
आपण हायगाई नाही करता या वंच आरक्षण लाभ वंचित जातींना आरक्षण प्रदान होण्यासाठी, सामाजिक न्याय मिळण्यासाठी आरक्षण वर्गीकरणाचं विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेनं पारित करावं असं नम्र आवाहन आझाद मैदान येथून करत आहोत.
हेच या ठिकाणी मी सरकारला चेतावणी देतो आणि फडणवीस सरकारला सुद्धा विनंती करतो. नम्र विनंती वगैरे काय नाही.
धन्यवाद.